साहेब आज तेवीस जून पावसा संदर्भात काय अपडेट आहे आज आहे तेवीस जून हजार पंचवीस करू बर बरोबर जालना जिल्ह्यात दुपारी दुपारच्या नंतर तीन चारच्या नंतर आता थोडं ऊन येईल एकदा आणि नंतर काय म्हणून पावसाला सुरुवात होणार आहे टिकायला म्हणजे भोकर सिल्लोड टिकायला भागामध्ये आणि त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे आज त्याच्यानंतर जळगाव संभाजीनगर कड पडणार आहे बुलढाणा कड पडणार आहे घाटाच्या खाली पडणार आहे इकडं अकोल्याकडं पडणार आहे वाशिमकडं हिंगोलीकडं त्याच्यानंतर अमरावती यवतमाळ हिंगोली नांदेड परभणी जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे संभाजीनगर जिल्ह्यात पडणार आहे नगर जिल्ह्यात देखील आहे ना आणि नाशिककडे खूपच आहे म्हणजे आज काय होणार आहे बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार आहे जेणे पेरी केलेलं जीवदान भेटणार आहे पण उद्याच्याला मात्र याची व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणजे थोडं आणखीन वाढत जाणार आहे मग ते पाऊस काय होणार मग राज्यातल्या ना बऱ्याच सगळ्याच जिल्ह्यात जाणार आहे मग सुरुवात करतो तुम्हाला लातूर जिल्हा बीड जिल्हा जिल्हा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जिल्हा धुळे नंदुरबार जालना परभणी हिंगोली बुलढाणा अमरावती uh, वाशिम नांदेड जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा मग जास्त प्रमाणात प्रत्येक जिल्ह्यात मग बऱ्याच भागावर पडल्यास म्हणजे ज्यांना पेरलंय का त्याला जीवदान ठरणार आहे पाऊस हो बरोबर तसं जर काही भागात शेताचे जे आता माल आहे छोटे छोटे ते सुकायला पण लागलेले कोरडो शेती ज्यांच्या समस्यांच्या भागामध्ये नाही ज्यांचे जी सुकायला त्यांना पाऊस पडणार आहे त्यांना पैशाचा पाऊस राहणार आहे